आज गेलो होतो आम्ही Bhairav dham मंदिरला. तर Rajasthan मध्ये स्थित असलेलं या मंदिरामध्ये खूप छान रिझल्ट आहेत. ज्यांच्या लग्नाला खूप वर्षानुवर्ष झालेले आहेत तरी पण त्यांना संतानप्राप्ती झालेली नाहीये आणि ज्यांचे तीन तीन चार चार I V F सुद्धा फेल झालेले आहेत त्यांना इथे रिझल्ट आलेला आहे. तर ना इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती खूप जास्त व्हिडिओ बघितले यांचे. अ, तर ना माझी पण खूप जास्त इच्छा होत होती इथे जाण्याची. तर मग आम्ही आज अ, जाणार होतो आणि या अगोदर पण ना अ, दोनदा आम्ही गेलेलो आहे. तर ही ना आमची तिसरी वेळ आहे जाण्याची. आता सहा दिवसाचा प्रवास आहे म्हटल्यावर ना इथं मग खायला केलं होतं मी, तर तिखट पुऱ्या केल्या होत्या, शेंगा पण भाजल्या होत्या आणि ना खिरे वगैरे आणले होते अ, बाजारामधून. तर ना अ, शेंगदाण्याचे लाडू पण केले होते आणि एवढं सगळं खायला घेतलं होतं. तर ना मला बाहेरचं अजिबात आवडत नाही आहे जास्त खायला, म्हणून घरूनच मी करून घेतलंय. पण आता पाहू हे किती दिवस जातंय ते. आणि त्या ज्वारीच्या भाकरीसुद्धा केल्या होत्या आणि अ, ठेचा पण केला होता. त्यानंतर इथं रेडी झालो आम्ही आणि मग निघालो होतो. अ, तर तर ना आमची आज नऊला ट्रेन होती पुण्यावरून आणि अ, इथं सकाळी निघालो होतो आम्ही नगरवरून. तर ना आम्ही गाडीवर जाणार होतो इथं रेल्वे स्टेशनपर्यंत नगरमध्ये आणि तिथं गाडी लावून मग ना अ, तिथून पण आम्ही ट्रेनने जाणार होतो. अ, तर इथं निघालो होतो आम्ही आणि अ, खूप छान वाटत होतं मला आज इतक्या दिवसानंतर आम्ही जाणार होतो. तर तीन महिने झाले होते पूर्ण आम्ही गेलेलो. अ, या अगोदर तीन महिन्या अगोदर गेलो होतो आम्ही. तर ना अ, तिथं औषध देतात आणि धागा देखील बांधतात हातावरती आणि सांगतात आपल्याला की येईल तुमचा रिझल्ट म्हणून. इथं सकाळी निघालो आम्ही, नगरमध्ये होतो आता सध्या. आणि अ, इथं ना मग रेल्वे स्टेशनला गाडी लावायची होती. तर ना गाडीला पण हे होतं, चार्ज होतं लावायचं गाडी अ, एका दिवसाचे पन्नास रुपये असं होतं. तर सात दि सात दिवसाचे आम्ही अगोदर पैसे पे केले आणि गाडी लावून दिली. आपलं काही टेन्शन नाही एकदा गाडी लावली म्हणजे. इथं आलो नगरमध्ये आणि नगरमध्ये अ, ट्रेनमधून बसल्यावर आता पुण्याला उतरलो आहे आम्ही आणि आता पुण्याला नऊ वाजता आमची गाडी होती इथं. तर म्हटलं आता अ, जेवण वगैरे करावं आणि जेवण केलं. त्यानंतर मग रात्री शूट घेतलंच नाही मी. इथं हा सकाळचा व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ ना डायरेक्ट Rajasthan मधला शूट केलेला आहे मी. अं, खूप छान वातावरण होतं तिकडं, खूप जास्त पाऊस आहे तिकडं. आपल्या महाराष्ट्रापेक्षा तिकडंच अ, जास्त पाऊस हो- आहे मला असं वाटतंय. आणि इकडं ना कौलांची घरं पण आहेत. अ, खूप छान वाटत होतं. खूप नद्या होत्या बघायला पण. अ, आणि ट्रेनमध्ये ना मला इतकं बोर होत होतं बसून-बसून. अ, पण ठीक आहे म्हटलं आता अ, संध्याकाळी आम्ही पोहोचणार होतो तिथं. पण ट्रेन ना खूप जास्त लेट होत होती. अ, संध्याकाळी पोहोचायचं ना, तर आम्ही इथं ना डायरेक्ट सकाळी पोहोचलो तिथं. अ, म्हणजे मध्ये-मध्ये ना थांबत-थांबत जात होती ट्रेन. आम्ही अ, गुरुवारीच निघलो होतो का तर धाम ना तीनच दिवस चालू असतो, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. पहिल्यांदा दोन दोनच दिवस होता अ, शनिवार आणि रविवार. आता शुक्रवारी चालू आहे. अ, आम्ही ना याआधी पण दोनदा गेलेलो आहे. अ, दोन ते औषध देतात आयुर्वेदिक तिथं आणि अ, धागा देखील बांधतात. तर अ, तिथं मंदिर आहे भैरूबाबाचं. अ, ते महादेवाचा अवतार आहे भैरूबाबा आणि ते महाराज सांगतात आपल्याला मग नाही का कसं औषध घ्यायचं वगैरे आणि मग त्याप्रमाणे आपण फॉलो करायचं. आणि तिथे गेल्यावर खूप जास्त रूल्स आहेत. रूल्स म्हणजे अ, तुम्हाला तेलकट खायचं नाही अ, किंवा कोणतीही मिठाई खायची नाही, म्हणजे साखरेचा पदार्थ खायचा नाही आहे तुम्हाला, अ, चहा घ्यायचा नाही आहे, आंबट पदार्थ खायचे नाहीत, दही, ताक, लोणचं अ, किंवा अ, बेकरीचे प्रॉडक्ट्स खायचे नाही आहेत काहीच, बाहेरचं पण खायचं नाही आहे, पिझ्झा, बर्गर वगैरे. अ, फक्त सिंपल खायचं आहे, डाळ, भात, चपाती असं सिंपल हिरव्या पालेभाज्या असं नाही का. आणि असं जेवण तुम्ही करायचं आहे, सात्विक आहार घ्यायचा आहे अ, किंवा कोणताही नशा करायचा नाही आहे, कोणी जर करत असेल तर. असे तिथलचे रूल्स आहेत आणि ते सगळे फॉलो केले ना तर तर नक्कीच रिझल्ट येतो आणि विश्वास ठेवायचा देवावरती. एक आपण पोहोचलो होतो आम्ही इथे अजमेर जंक्शनला आणि अजमेर जंक्शनला पोहोचल्यावरती खूप जास्त पाऊस येत होता. तर इथं यायचं कसं, एकतर तुम्ही कोटाला येऊ शकता, नाहीतर अजमेरला येऊ शकता. अजमेरला येऊ आले ना तर मग अ, याला जायचं आहे तुम्हाला बस स्टँडला आणि तिथून ना मग सावरची गाडी पकडायची आहे. अ, तर कोटा गाडीमध्ये बसले ना तर सावरचं तिकीट करायचं आहे आणि अ, इथं आम्ही अ, निघालो होतो मग बस स्टँडवरती जायला. वाजता गाडी होती आम्हाला सावरला जाण्यासाठी आणि इकडं ना नऊ वाजता पण आहे आणि एक अकरा वाजता पण आहे रात्री. अ, तर ना इकडच्या गाड्यांचं खूपच जास्त अवघड आहे. अ, ते असं की एकदा म्हणजे अगोदरच तिकीट करायला लागतं आणि नंतर आपण अ, गाडीमध्ये बसायचं, मग ते आपल्याला सीट देतात. तसं आपलीकडं असं नाही की आतमध्ये गेल्यावर कंडक्टर सीट करतो, तसं इथं नाही आहे. अगोदर सीट का म्हणजे हे तिकीट करायचं आणि तर इथं अजमेर जंक्शनवरून निघालो होतो आम्ही अ, अजमेर बस स्टँडला जाण्यासाठी. तर इथं रिक्षाने चाललो होतो आणि अ, एका जणाचे वीस रुपये असे घेतात ते अ, रिक्षाने गेल्यावरती. अ, तर ना निघालो होतो. अजमेर जंक्शन खूप मोठं आहे आणि पाऊस पण येत होता आणि इतकं ना दमल्यासारखं होत होतं ट्रेनमध्ये बसून बसून, अ, झोपून बसून असं. आणि मला बाहेरचं आवडत नाही खायला त्यात आणि घरा घरचं आणलेलं पण लगभग संपलंच होतं आमच्याकडचं. तर नाही तर आम्ही अ, किती चोवीस घंट्यामध्ये पोहोचणार होतो, तर आम्हाला खूप जास्त वेळ लागला. त्यामुळं ना खाण्यापिण्याचं याचं त्याचं सगळंच वे वेगळंच झालं होतं ह्यावेळेस. मागच्या वेळेस आम्ही बरोबर वेळेवर आलो होतो आणि मागच्या वेळेस ना आम्ही अं, याला गेलो होतो अ, बस स्टँडला तिकीट करण्यासाठी आणि तिकीट केलं आम्ही. अ, नऊची गाडी होती. अ, तिकीट वगैरे झालं आणि आम्ही गेलो खाण्यासाठी. तर खायला गेलो, अ, म्हणजे जेवण करायसाठी गेलो होतो. तर जेवण करून आलो, दोनच मिनटं लेट झालं, गाडी निघून गेली, आम्हाला थांबली पण नाही. आम्ही परत तिकीट केलं आणि मग गेलो सावरला. तर सावरला आम्ही पोहोचलो होतो रात्री दोन वाजता आणि दोन वाजता गेल्यावर सुद्धा तिथे आम्हाला धामवरची गाडी अ, भेटली होती. म्हणजे तिकडे अ, रात्रभर गाड्या चालूच आहेत त्यांच्या. अ, तर नाही इथं आलो होतो आम्ही तिकीट करण्यासाठी आणि भलीची मोठी रांग लागलेली होती धामवर जाण्यासाठी. हे सगळे लोकं ना धामवर जायलाच निघाले होते. इथं आल्यावर ना कुणाची ओळखीची गरज पडत नाही, आपोआप ओळख होती सगळ्यांशी आणि इकडं ना सगळे हिंदीतच बोलतात, मराठीत कोणी बोलतच नाही. अ, तर पाऊस ना खूप जास्त होता इकडे. अ, सगळ्या नद्या बिद्या सगळ्या भरलेल्या होत्या. रस्ते पण बंद झालेले होते. बसमध्ये गेलो, आम्हाला सीट पण भेटली, अ, पुढची सीट भेटली अ, आणि निघालो होतो. दोन दिवस झाले इथे अंघोळ वगैरे काही केली नव्हती आम्ही. आता धामवर गेल्यावरती अंघोळ ते करणार होतो आणि तिथे ना अंघोळ वगैरे करण्यासाठी खूप जास्त अ, सोय आहे आणि खाण्याची पण सोय आहे. तिथे अ, चोवीस तास भंडारा चालू आहे बाबांचा, निःशुल्क, म्हणजे एकही रुपया ते घेत नाही भंडाऱ्याचे. फक्त औषधाची फी आहे आणि अ, बाकी आपल्याला काही आपल्या इच्छेने दान दानपेटीमध्ये अ, दान करायचं असेल तेवढीच फी आहे. नदी बघू शकता तुम्ही तिथे. सावरमध्ये उतरल्यानंतर आम्ही गाडीत बसलोय आणि निघालोय. तर या गाडीमध्ये ह्या धामवरच्या गाड्या आहेत, तिथे शंभर रुपये घेतात या एका जणाचे अ, धामवरती सोडण्यासाठी आणि रात्रभर दिवसभर ह्या गाड्या चालूच आहेत.
तर आता पोहोचलो होतो तर आम्ही अ, धामवर आणि इथं पण ना खूप जास्त मोठं बांधकाम चालू आहे. बघू शकता तुम्ही, मोठे-मोठे हॉटेल्स होत आहेत. मोठे-मोठे म्हणजे हे सगळं बाबाजींचंच आहे. अ, लोकांना राहण्यासाठी किंवा अंघोळ वगैरे करण्यासाठी बाथरूम वगैरे सगळं आहे आणि इथं चहा-पाण्याची सोय आहे. अ, किंवा अ, फोटो पण आहेत भैरूबाबाचे इथे अ, विकतायत हे लोक. आणि इथं निघालो होतो आम्ही मग अ, गेलो पोहोचलो धामवरती. आता सकाळ होती तर सगळे इथे अंघोळ्या वगैरे करत होते आणि कपडे पण सुकवत होते सगळे. अ, तर अ, एवढी गर्दी होती आतमध्ये, खूप जास्त लोक बसलेले होते इथं बघू शकता तुम्ही. आणि जय भैरू बाबा असं म्हणजे मला इतकं भारी वाटत होतं इथं गेल्यानंतर. आणि आता अ, अंघोळ वगैरे करायची होती आणि मग आता अ, सगळ्यात अगोदर ना इथे अर्जी लावावं लागते, म्हणजे आधी अगोदर पर्चा बनवावा लागतो. अ, इथं अ, साईडलाच पर्चा बनवाय बनवत आहेत. आपल्याला म्हणजे आपल्याला डॉक्टरनी काय सांगितलेलं आहे सगळं इथे सांगावं लागतं. अं, आपली जी फाईल आहे डॉक्टरांनी सांगितलेली ती इथे दाखवावी लागते आणि त्यावरच मग ते आपल्याला औषध देतात ते बाबाजी. त्यानुसार म्हणजे आपल्याला कोणतं सूट होईल, कोणतं नाही असं ठरवतात. अ, तर इथं मग आम्ही अ, पर्चा बनवला आमच्या नंबरचा आणि माझ्या अ, धाग्याला ना सहा महिने पूर्ण झाले होते म्हणून मी ना इथं दुसरा धागा घेतला होता बांधण्यासाठी. अ, इथे दंडावरती बांधतात धागा, तो Lal dhaage Sarkar असं नाव आहे या मंदिराचं. अ, तोच आहे लाल धागे सरकारांचा धागा हा. अं, तर तो धागा हाताने बांधावा. अगोदर बाबाजी बांधायचे, पण आता खूप जास्त गर्दी होते, मग आपल्यालाच बांधायला लावतात ते. आणि इथं मग बसलो आम्ही आंघोळ अंघोळ वगैरे करून आणि त्यानंतर इथं आमचं नाव पुकारलं होतं. मग आम्ही अ, निघालो होतो. महाराष्ट्रातलं कुणी असलं ना, खूप जास्त लोकांची नावं पुकारतात तिथं महाराष्ट्रातले. अ, तर छान वाटतं आपल्या तिकडून एवढ्या लांबून एवढ्या लांब लोक जातात म्हणून. आणि रिझल्ट पण खूप छान येतात यांचे. अ, गर्दी पण बघू शकता तुम्ही. आता ही सकाळची वेळ आहे, संध्याकाळी अजून जास्त गर्दी असते. मंदिर बघू शकता किती छान बांधलेलं आहे आणि एवढी गर्दी बाबाजींकडे आहे. तर आम्हाला इथं औषध लिहून दिलं होतं त्यांनी आणि आम्ही चाललो होतो इथं अ, औषध घ्यायला. तर ना मागच्या वेळेस दिलं होतं आम्हाला सहा हजाराचं औषध आणि याचा ना अं, आता ना ह्यावेळेस एवढं नाही आहे, ह्यावेळेस कमीच आहे औषध. तर हा ही तिसरी वेळ आहे आमची जाण्याची आणि मग त्यानंतर औषध घेतलं आणि संध्यावंदना करायची होती ना, मग आम्ही तिथेच थांबलो होतो आणि बाबाजी येत आहेत बघू शकता तुम्ही इथे. संध्यावंदना आता चालू होणार होती थोड्याच वेळामध्ये. अं, आणि इथं अ, सगळे शूट करतायत, पण ना मोबाईलमध्ये एवढा तिथे अलाउड नाही आहे मोबाईल हे करणं, शूट करणं. अ, देवाचा फोटो काढू नये असं सेल्फीने असं म्हणतात. पण अ, इथं आम्ही मग संध्यावंदना झाली आणि आम्ही आता निघालो होतो. अं, पण ना आमच्यासोबत अजून एक अ, कपल होते, त्यांना पण अ, खाटूश्याम मंदिरला जायचं होतं आणि आम्हाला पण जायचं होतं. देव बघा ना कसं जुळवतो ना बरोबर. अ, त्यांना पण आम्हाला मिळाय भेटवलं आणि अ, त्यांना पण कोणी सोबत नव्हतं आणि आम्हाला पण कोणी सोबत नव्हतं. आम्ही पण खाटूश्याम मंदिरला पहिल्यांदा जाणार होतो. आता इथून आम्ही उद्या सकाळी आमची गाडी होती इथे सावरमधून डायरेक्ट खाटूश्यामला जाण्यासाठी. मग आम्ही इथे अं, रात्री झोपलो आणि हे धामवरचा प्रसाद आहे, पुरी भात आणि अ, डाळ आहे, मिक्स डाळ. अ, तर प्रसाद पण खूप छान आहे. आम्ही जेवण वगैरे केलं आणि रात्री झोपलो.
बघू शकता तुम्ही किती छान इथे आहे. फॅन वगैरे आहेत, गाद्या आहेत झोपण्यासाठी. आणि इथं मग सकाळी आम्ही निघालो होतो. पाच वाजताच निघालो होतो आम्ही इथं. आता खाटूश्याम मंदिरला जायचं होतं आम्हाला. श्याम तर धामवरचे जे महाराज जे आहेत ना, त्यांचे गुरुदेव म्हणजे त्यांचे वडील, तर त्यांनी ही औषधी बनवलेली आहे आणि त्यांची ही रेमेडी आहे. तर यांनी ना खूप जास्त महिलांना संतानप्राप्ती झालेली आहे Rajasthan मध्ये. पहिल्यांदा सोशल मीडिया नव्हता, तर त्यांनी खूप जास्त महिलांना रिझल्ट दिलेले आहेत आणि आता सोशल मीडियामार्फत सगळ्या भारतभर हे पसरलेले आहे धामवरचे व्हिडिओ. आणि तुम्हाला ना जर त्यांचे व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता Bhairav dham मंदिर म्हणून. तुम्ही व्हिडिओ पाहू शकता आणि मग तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढचा व्हिडिओ ना खूप जास्त छान होणार आहे खाटूश्याम मंदिरमधला. तर चला मग बाय.